एन टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
तलाठी पदाची नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून सोळा जणांना एक कोटी चौदा लाख रुपयाचा गंडा घालणाऱ्या टोळीचा भांडाफोड झालाय. विशेष म्हणजे या टोळीमध्ये मुंबईतील शासकीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेडमध्ये हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी मुखेड पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून चार जणांना पोलिसांनी मुंबई येथे अटक केली. मुखेड येथील केंद्रप्रमुख पदावर कार्यरत असलेले गोविंदगिरी यांना त्यांच्या ओळखीतले जावेद तांबोळी यांनी नोकरीचे आमिष दाखवले. गोविंदगिरी यांनी आपल्या दोन मुलांना तलाठी पदावर नोकरी लावण्यासाठी प्रत्येकी दहा लाख असे वीस लाख रुपये दिले. शिवाय नातेवाईक आणि अन्य ओळखीच्या लोकांकडून देखील नोकरी लावण्याचा आमिषाला बळी पडून गोविंदगिरी यांनी पैसे गोळा केले. एकूण सोळा जणांकडून एक कोटी चौदा लाख रुपये त्यांनी नोकरीसाठी म्हणून या आरोपींना दिले. तलाठी पदाची परीक्षा झाली, निकाल देखील आला, मात्र आपल्या मुलांना गुणवाढ मिळाली नाही हे लक्षात आल्यानंतर फसवणूक झाल्याचं गोविंदगिरी यांना लक्षात आलं. त्यांनी याबाबत मुखेड पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी पवनकुमार चव्हाण यांच्यासह जावेद तांबोळी, कल्पेश जाधव, रामदास शिंदे या चार जणांना मुंबई येथून अटक केली.
ते जावेद तांबोळी हा पंचायत समिती मुखेड येथे येत होता आणि तो मला अं, तो ओळखीत होता आणि त्या माध्यमातून त्याच्यामध्ये ओळख झाली आणि तो मला म्हणाला की कामगार आयुक्तालयामध्ये, कामगार आयुक्तालय मुंबई येथे माझा मित्र पवनकुमार धर्मा चव्हाण आहे आणि तो अं, तलाठी भरतीचे काम आणि कामगार विभागातून काम कंत्राटी कामगाराचे अं, मुलांचे काम कर करत आहे म्हणून. तेव्हा आम्ही प्रत्यक्ष जाऊन भेट घेतली आणि त्यांनी खात्री दिली की मी तलाट्याचे काम करतो आणि कामगार विभागामार्फत कंत्राटी मुलाची भरती करतो म्हणून. तर त्यांना कागदपत्र मुलाचे दिले. मुलांची कागदपत्र दिल्यानंतर त्यांनी सविस्तर मुलाखत घेतली आणि मुलाखत घेऊन अं, निवड यादी देखील काढली आणि ती निवड यादी देखील काही दिवसानंतर आम्ही चाचपणी केली असता ती बनावट असल्याचे दिसून आले. एकूण कामगार विभागासाठी बारा मुलं दिले होते. बारा मुलापैकी अं, प्रत्येक मुलाला तीन लाखाप्रमाणे छत्तीस लाख रुपये दिले आणि तलाट्याचे अं, दोन मुलांची प्रिंट दिल्यामुळे त्यांना अठ्ठेचाळीस लाख रुपये दिले आणि बाकी तीन मुलाचे अं, वीस वीस लाखाप्रमाणे रक्कम दिली, एक कोटी चौदा लाख रुपये. निकाल लागल्यानंतर तलाठी यादीमध्ये मार्क वाढवलेले दिसले नाहीत. तेव्हा आम्ही संपर्क केला असता ते उडवाउडीचे उत्तर देऊ लागले आणि अं, पैशाची मागणी केली असताना ते पैसे परत द्यायला टाळाटाळ करत होते. त्यामुळं कायदेशीर मार्ग पत्करला.